काय करू काही समजत नाही. आता मी असं किती दिवस घरी राहू? असं घरी राहून मला सुट्ट्या भेटून किती भेटतील सुट्ट्या? पण मी घरी नाही राहू तर मुलांचं कसं? आता ही 1 वाजता घरी येते. ही घरी आली की हिला जेवणाचं वगैरे, हिला कोण आणत जाईन घरी? घर उघडं नसलं तर हिला कुलूप उघडून घरातही येता येत नाही. एक तर तुषार 3 वाजता येते. दोघं जण सोबत आले असते तर तुषार बरोबर तिला घरात घेऊन बसला असता, TV पाहत बसले असते. मी काही ना काही त्याची खायची सोय करून गेलोच असतो. <coughs> पण यार कसंच तुम्ही हा सगळं प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे. हे जीवन म्हणजेच एक प्रॉब्लेम आहे मला वाटते. सरळ वागलं तरी त्रास, तिरकं वागलं तरी त्रास. वागावं तर कसं वागावं या लोकांसोबत? शेवटी मला वाटते मलाच त्रास होणार आहे आयुष्यभर. स्वयंपाकाची तर सोय लागून गेली. पोळ्यावाल्या ताईची झाली आता सोय. पोळ्यावाल्या ताई आहे भेटल्यावर भाजी काय मी तर रोज आणतो. रोज बाहेरून भाजी घेऊन येत जाईन, त्या ताई पोळ्या करून ठेवत जातील. पण यात पोरांना घरी कसं करायचं? त्यांना तर सवय लावा लागेल मला, हिला सांगावं लागेल. रिद्धी लहान आहे पण तिला कळत नाही. लोक उघडीन, चाबी हारून टाकील नाही तर. एकटी घरी लेकरू कसं एकटं राहीन 2 घंटे? तुषार 3 वाजता येते, हे 1 वाजता येते. 2 तास रिद्धी एकटी घरी राहील. एक तर काळ असा आहे, कोणाचं लक्ष ठेवलं तर नसतंच माझं काय होऊन जाईल, अनर्थ होऊन जाईल. मग मी स्वतःला माफ नाही करू शकणार. हे करू तर काय करू? बरं आणू तर कोणाला आणू इथं? का मीच जॉब सोडून देऊ तर मग भागील कसं? नोकरी सोडल्यावर भागील कसं काय? मला तर काही समजून नाही राहिलं. एवढा सारा EMI आहेत, हे आहे, लेकरांचं मी कसं काय हँडल करू आता? तर शेजाऱ्यांच्या जवळ ठेवा तर तेवढं सोसायटी तेवढं हे नाही की गाव असलं तर कसं लेकरू दिवसभर कोणाच्या घरी राहते बसते. इथं तर ती सोय नाही आहे की शेजारी मुलगी राहील बा 2 तास. या पद्माला माफ करूनही फायदा नाही, शिक्षा देऊनही फायदा नाही. ही अशी खुटी आहे जीवनातली जी काढूनही टाकता येत नाही आणि सोबतही ठेवता येत नाही. खूप फार अटकलो मी. तर या लेकरांसाठी मी काय करू आता? की अरे कंपनीचाच फोन असणार, घेतच नाही. बघू कोणाचा आहे तो. अरे मावशी, हा बोल. हा बोल ग.
हा का रे बाबू, म्या म्हणलं हापिसातच आहेस का, एवढ्या वेळ फोन नाही घेतला तर. आता शेवटी मी म्हटलं काटाव माय बाई, काय रस्त्यानं आहेस का हापिसात आहेस?
नाही मावशी, घरीच होतो. हा थोडा वेळ लागला घ्यायला. मला वाटलं कंपनीचाच आहे का ते. मी गेलो नाही ना ड्युटीवर, 8 दिवस झाले. तर ते ते आता फोनवर फोन, सुट्ट्या संपल्या, सुट्टी भेटून नाही राहिली. आज तसाच राहिलो मी घरी, त्यामुळे ते ऑफिसचेच फोन होते म्हणून म्हटलं जाऊ दे ऑफिसचाच असेल म्हणून घेऊन नव्हतो राहिलो. पण पाहिलं तर तुझा होता. हा बोल ना बोल.
काहून रे बाबू, काहून नाही गेला ड्युटीवर? तब्येत नाही का बराबर? लेकरं लेकरं गेले का शाळेत? जेवण खावणं केले का? काय केलं रे स्वयंपाक?
ते हो, पोरं गेले शाळेत, सकाळीच गेले मुलं शाळेत. आणि रिद्धी येईल आता अर्ध्या एक तासात घरी. ती 1 वाजताच येते ना घरी. जेवण नाही राहिले, मुलांना डब्बा दिला होता मी, फोडणीच्या शेवड्या करून दिल्या त्यांना आज डब्यात. आणि ते पोळ्यावाल्या ताई आताच येऊन गेल्या, पोळ्या करून गेल्या. आता रिद्धी आली की तिला घेऊन जातो, काही भाजी आणतो हॉटेलमधून, मग जेवतो आम्ही. लोक ती तुषार येते घरी. <laughs> तुझं काय चालू आहे? गेली का तू घरी? काय म्हणते पाणी वगैरे तर बरं, पाणी कसं काय आहे? पावसाळा तर पाहायचं बा, लय पाणी पडून राहिलं.
पाण्याचं काय आता, पाण्याचे दिवस आहेत ते येतातच ते. आमचं काय नाही भाऊ, मला मी लय दिवस झाले आली घरी. हो, 2-3 दिवस झाले. तू गेल्यावर 2 दिवसातच आली मी घरी. हां, मी काय म्हणत होते बाबू राजकुमार, किती दिवस असा घरी राहशील तू? हां, अशी ड्युटी पाडून घरी राहून तुला जमते का? पोळ्यावाली लावली का? मग भाजी नाही करत का ते बाई? तिला म्हणा भाजी बी करत जाय म्हणा. रोज रोज हॉटेलची भाजी साजरा आहे काय? पोटं गिटं बिघडतील लेकरायचे, पाण्या पावसाचा दिवस आहे, बाहेरचं खाणं. हा, ते बाईले भाजी करायला लावत ना, करत नाहीत का त्या बाया भाजी?
ते ये ह्या पोळ्यावाल्या ह्या पोळ्याच करतात. भाजीवाले आहेत पण ते भेटली नाही, ते आहेत म्हणतात आमच्या. मला हे माहित नाही ना ग मावशी. ते कधी काम नाही पडलं लावायचं. पण पाहतो ना मी आता. मग सध्याच्या ह्या शेजारीच असतात आमच्या, येतात नेहमी. तर मग सकाळी भेट झाली तर म्हटलं आमच्या घरी येत जातो. आल्या त्या, गेल्या आज पोळ्या करून. पण त्यामध्ये आम्ही भाजी नाही करत. ते मग ते पोळी भाजीवाली जी असते ती आहेत म्हणतात, पण त्या त्याची वेगळं असते, काही महिना वगैरे वेगळा असते. ते काय आता ते पाहतो ना हळूहळू. ड्युटीवर ते मुद्दामून नाही गेलो मी. हे रिद्धी आता 1 वाजता घरी येते, मी ड्युटीवर गेलो की मग तिला कसं एवढं चाबी सांभाळणं ते एवढं तिला समजत नाही ना.
हो ना बापा, मग मी तेच तर म्हणून राहिले तुले राजकुमार. तू म्हणशील अति होती तरी मावशीने डोकसंच खाल्लं आणि फोनही करून डोकसंच खाऊन राहिली. पण बाबू तुला एक सांगतो, असं कसं जमीन सांग तू? आ, कसं जमीन सांग आता? याचं कसं घरी किती दिवस राहशील तू? आणि ह्याच्या हॉटेलचं खाणं, आ मग तू घरी राहशीलच किती दिवस का ड्युटी सोडून देतो काय? आ मग ड्युटी सोडून then गावात ये, खा प्यायचे तरी अरत होत नाही. आ आणि लेकरं राय तिकडे टाक शाळेत आणि राय. आता ते राहून घरी राहशील तर मग ड्युटीवर का तुला फुकट पगार देणार आहे का तो साहेब? आ कसं होऊन राहिलं हे? हा तुला समजून राहिलं का काही?
मावशी, मला सगळं समजते, मला समजत नाही तर काय तर. आता सांग, या समजासाठीच तर एवढं मोठं नासमज झाला सारा. हा सांग आता मग आता काय का मी तिला का नाक घासून तिले म्हणून ये आमची खायची सोय नाही, लेकराची राहायची सोय नाही. हा मग तिथं अजून माझ्या डोक्यावर नाचणार आहे. हं? ते जरासं तर तिला धडा शिका लागेल ना. हा जरासं तर तिला काहीतरी सांगा लागेल ना. का मग आणि हमेशा काय का हेच करावं का? हा ठीक आहे, मला त्रास होऊन राहिला, माझी ड्युटी पडून राहिली, लेकराची अरत होऊन राहिली, खाया प्यायची सोय नाही लागू राहिली, सगळं बरोबर आहे. पण काही गोष्टी तर सहन करावंच लागतील ना. हा कितीक दिवस ते असं कोणाचं हे ऐकतं, त्याच्यापेक्षा जरासं काही ना काही तर त्रास होईलच. हा पण तिला तर जरासं सबक समजला पाहिजे ना. नाही तर का का मग काय आयुष्यभर काय तेच करतं काय? हा पाहिलं ना आता आता जरसं मी कडक झालो तर जशी थरार आली ना जराशी. हा गावात राहायला तयार झाली, नाही तर एक दिवसासाठी राय नाही गावात. तिला समजलं तर खरं तिचा बाप काय, तिचा भाऊ काय. मी सांगतो तिला राग येतील वाटे की ह्या हलकट बोलते पा. हा तिच्या मायचं काही नाही, तिची माय चांगली आहे मावशी, मी तुला सांगतो, तिची माय लय चांगली आहे. पण तिच्या बापाच्या पुढे, तिच्या भावाच्या पुढे, हिच्या पुढे तिच्या मायचं काहीच नाही चालत. हा पण हिला जरासं सांग दाखवा लागेल ना दाल आठाचा भाव. हा हो त्रास होऊन राहिला, लेकराची वरात होऊन राहिली, बाकी साऱ्या गोष्टी खऱ्या आहेत. पण मी तिला म्हणत नाही ना ये काहून म्हणून मी तिला ये, मी ये म्हणतच नाही दिले. मी तर ड्युटी सोडून देईन पाहिन मी या कंपनीतून काढून टाकलं तर वर्षभर घरी राहीन आणि पुढ दुसरी कंपनी शोधीन. मा काय गोष्ट आली. हा पण मी तिला तर म्हणतच नाही ये.
अरे बापा Shantabai, तू नको म्हणू तिले ये, पण मी म्हणतो ना तिले जाय, मग तर जमते ना. अरे तुझ्या आईचा फोन आलता, लढते म्हणे, लेकराची याद येते तिले. आता माय होय किती झाली तरी बाबू लेकराची मायले, मायची लेकरायले त्याच्याशिवाय दुसऱ्याला येत नसते. तू बाप आहेस, तुले मी म्हणत नाही तुझी माय परकी आहे का तुले प्रेम नाही तो लेकरायचं, पण तो तुले आहे ना त्याच्या 10 पटीनं तिले आहे. तिनं पोटातून जन्माला घातलं, ते जीवातला जीव आहे तिचा तो, तिच्यासाठी तिचं मन नाही दुखत काय? हा भले तुझ्यासाठी नाही दुखीन एकदाच्या ठिकाणी, पण तिच्या लेकरासाठी दुखते ना. पोरगी लहान आहे, पोरीसाठी काळजी करते म्हणे, शाळेतून ये, तिला भूक लागते, डबा काय दिला, माय होय ना शेवटी. आ तिचं मन दुखते लेकरासाठी. हा लढते आता, माफी मागून राहिली हमेशा. हा साजरी राहून राहिली. बोल मली फोन केलता तिनं, मावशी समजून सांगा, मावशी समजून सांगा. आयुष्यात नाही तर बायकोनं काही मला फोन केला, पण या बारीनं केला ना की मावशी ते समजावून सांगा, तुमचं तरी ऐकतील, आता मी असं करणार नाही, आता मी असं वागणार नाही, अमकं नाही ढमकं नाही. मी म्हणलं माय ऐकून घेतलं, म्हणलं माय बाई, मी म्हटलं मी कायच म्हणू माया, तर तिला काय म्हणू मी, पण मला कळते ना राजकुमार. आ अरे बापा संसार म्हणजे गाड्याचे दोन चाकं आहेत. आ एकानं किती एकाच्या माथं काही नसते होत ना. तू किती काही कुतू कुतू करशील तर मायचे सर तू नाही सांगू शकत ना त्या लेकरायले. तू किती गई द्यायले हॉटेलचं भाज्या खाऊ घालशील, पण त्याची माय जे त्याले पापडाचा खुळा करून देते त्याच्यातलं प्रेम त्याले तुला पैशाने विकत आणलेल्या भाजीत भेटत नाही ना.
पुरीशी जात आहे उलशेक लेकरू 1 वाजता घरी येते म्हणतं, ते पोरगं 3 वाजता घरी येते, ते 2 घंटे ते लेकरू कुठे हिंडीन? शहरासारखा एवढं मोठं शहरात राहणं, गाव आहे का? गावात कोणी ध्यान लक्ष ठेवते? एक तर काळ तर असा निघाला बापा हराम. हा कलियुगाचा तर निरा प्रकोप व्हायला, लोक तर अशी निरा याच्यासारखे व्हायला आहेत, कोणाले लेकराची हे नाही ना, कोणाले कायची दयामया नाही. हा आणि तू असा किती दिवस ड्युटी पाळून घरी राहशील आणि तुला कसं भागीन सांगतो आता. हा सत्य परिस्थिती आहे ना, परिस्थितीचा विचार करूनच सगळं वागायला लागते. हा आणि जाऊ दे, तिनं काय असे कोणाच्या खून केले का? हा काका तिनं तो 2-4 थापडा मारला तेव्हा माय बापाले काय केलं? जाऊ त्या डोक्षावर घेतलं म्हणून ते नाचली, हे बाकी सत्य आहे. हा तू आज पहिलेपासूनच असं कडक राहिला असा, एवढाही नाही, याच्यापेक्षा जरसाक जर राहिला असता तरी ते तलार राहिले असती. पहिले त्या डोक्षावर घेतलं, हा ते मोठे लोकांची, ते अमकी, ते डमकी, ते टमकी, ते नाजूक आहे, मग ते अजून अजून नाजूक झाली आणि तो डोक्षावर नाचली. उरलं सुरलं पण तो मायबापाच्या अंगावर टाकलं तिनं. याले दोष सारा तोला आहे, तिचा नाही. आणि आता निरा एखादा मना ताटाटूट करून राहिला आहे, लेकरं झाले, हे झालं, सारं झालं, ते लेकराला वनवा करतं का जीवनाचा? हा तुला जीवाचा वनवा करशील तर करतो, पण त्या लेकराचा हा तुला नाही का बायकोची गरज? पण त्या लेकराला त्याच्या मायची गरज आहे ना. हा आणि तिला बी तिच्या लेकराची गरज आहे. ते काय एवढी वायफट नाही. हा एवढी वायफट नाही, ते फक्त तुला लाडानं वाया गमावली एवढं आहे. मी सांगतो ना, अति लाड झाला तुला बायकोचा. बापा बापा बापा, तुला तर वाटे की बापा बापा बाबा काय काय इंदिरागडची अप्सरा भेटली, का राजाची राजकुमारी भेटली, तर काय होतं आणि काय नाही. मग त्याच तिले तसं घडवलं, मग तशी घडली ते. मग त्यालाच हातात आहे ना कसं कसं किती सवलत द्या, की कुठे हात आवरा, कुठे मुसकं दाबा, कुठे ढील द्या, हे तुला समजलं पाहिजे ना. तुला समजलं नाही, तू चुकला, मग त्याची सजा तू लेकराला देतो का आता? हा
बरोबर आहे मावशी तुला. खरंच ते तर आहेच झालंच आता, पण असं वाटतं झालेल्या चुका सुधारावं जरशाक मग आता. हा का आता डबल त्याच चुका करावं.
मग मी तेच म्हणतो, झालेल्या चुका सुधरव जराशाक.
काय हो, फोन केला फोनही घेत नाही. काय करू राहिले असतील लेकरं? शाळेतून आली अशी ना आता. तिथे शाळेतून आल्या आल्या तिथे इतकी भूक लागते, तिला काही सुचत नाही. टिफिनमध्ये काय माहीत काय द्यायला अशी. तिला टिफिनचे इतके नखरे आहेत, हे नाही हे पाहिजे, ते नाही ते पाहिजे, टिफिन खात नाही. मग शाळेतून आली की भूक लागते, समजत नाही. काय माहीत काय करून राहिली असेल. तुषार तर आला नसेल अजून. तुषारले आले अर्धा तास टाईम आहे अजून. येते लवकर. मग आता ऑफिसला गेले असतील का नसतील, घरीच असतील का? आणि गेले असतील तर बाई पोरगी कुठे थांबेन?
काय हो, फोन लावून राहिली, फोनही घेत नाही.
झाला नाही का हो? देणं देले ते जातात ना मग वावरात.
हा हो हो हो, देतो ना. बाई, हे राहिलंच टाकायचं. हो, करून राहिली. बाई, चहाचा गंजही नाही घासेल. हो, करतोय, 2 मिनिटं. काय हो, मला काय सुचून नाही राहिले. इकडे फोन नाही घेऊन राहिले. काय माहीत लेकरं कुठे येते माहीत नाही. काय हो मी आता कसंच करू.
काय झालं माय? चहा ठेवायला गेली का का चहा बनवायला गेली तिकडे? अहो का चहाच्या मळ्यातून जाता का आसामले जाता का चहा आणायले? एक कप चहा मागला माय कोणा सकाळच्या माणसानं, तो नाही देणं होऊन राहिला. काय माय बाई.
हो आई, ते चहाचा गंज घासलेलाच नव्हता तर घासून देतो ना. आई, मला सुचूनच नाही राहिलं.
हा, तुला सुचतेच काय माय हो? तुला धंदा करायची सवयच कुठे? हा, इन मिन दोघांचा धन स्वयंपाक त्याचा ते अर्धा अर्धा तर बाहेरचाच असते. हा, भांड्याले बाई, धुण्याले बाई, ढमक्याले बाई, टमक्याले बाई, तुला कराच काय लागते? आणि तुला काय घरातला धंदा सुचणार आहे? हा, सासऱ्यानं अर्ध्या घंटापासून चहा मागला, तुला चहा नाही होऊन राहिला करणं.
आई, तसं नाही. बाई आली शाळेतून, हे घरी येत नाहीये, फोनही नाही घेतला. ते शाळेतून आले की तिला भूक लागते. आणि जेवायला दिलं, काय माहीत काय केलं शी येईन येईल तर काय येते. आणि टिफिनमध्ये काय माहीत काय दिलं तर तिला तर टिफिनचे नखरे आहेत तिचे, जेवणाचे लय आहेत. तुषार तरी खाईल काही, ते तर काहीच नाही खातील, तर सगळं तिच्या मनासारखंच पाहिजे. फोन लावून राहिली मी, फोनही घेऊन नाहीत राहिले. आणि ऑफिसला जायला असतील तर ते घरी आले अशी तुषार मागून येते अर्ध्या तासानं. मग काय काय घराची चाबी कुठे ठेवली, काय कसं. बाकी काही नाही, मी का चहा नाही करत का करून राहील ना.
या समद्याचा विचार आधी काऊन नाही केला? हा, तुला म्हणू बाई त्यासोबत साजरं बोलतो होती तू. माझ्या पप्पाला असं म्हटलं का आणि माझ्या भावाला तसं म्हटलं का, आणि तुम्ही या भाषेत काऊन बोलले आणि तुम्ही त्या भाषेत काऊन बोलले, तरी बी ते पिपाणी वाजवत जातेस तू. हा, तुझी काळजी मला समजून नाही राहिली काय? तुला तो लेकराची काळजी आहे, माया कोण नाही का ते मला त्याची काळजी नाही काय? हा हो माय, तुले लय येशील माय बाई, पण मला उलशिक तर अशील मा नाताईची काळजी. हा, तुला जीव तुटते तर माय नाही तुटून राहिला का? हा, त्या माणसाला रातभर झोपला नाही म्हटलं तर माणूस लेकरायचं कसंच करीन हा राजू, कसंच करीन हा, बरोबर आहे ना? कसं करीन तो लेकराची शाळा, ट्युशन, त्याचं हापीस, ते कसं कसं भागवीन तो? हा, तुलेच नाही सरा घराला टेन्शन आलं ना, पण काय यायला कारणीभूत कोण आहे? हा, याचा काही विचार जरसा लेकराचे जे काही अर्ध होऊन राहिली आता, जे काही लेकराचे निरा येले होऊन राहिले, येलेच आहे ते, नाही तर काय आहे तर? हा, लेकराला खाल नाही वेळेवर भेटणार, काही नाही. शाळेची तयारी कशी करतील लेकरं? हा, उली उली लेकरं असे मोठी नाही की भाऊ आहे का हातानं करून खातात त्या काही. हा, त्याचे येले हे कोणाच्या कोणाच्या चालू आहे? तोच चालू आहेत ना. याची जशी काही लाज बाळग म्हणलं जसं. हा
हो ना आई, मी आता काय करू सांगा ना.
मी लावतो त्याला फोन आता. उलट्या तोंडानं म्हणू नको, असे बोलले का तुम्ही आणि तसे बोलले का तुम्ही, आणि माझ्या पप्पांना असं म्हटलं का आणि माझ्या भावाला तसं म्हटलं का? तो पप्पाही वयकला असेल का आणि तो भाऊ वयकला कोणत्या रंगाचा आहे तो? हा, आता जरा स्वतःच्या संसारात लक्ष दे, आमच्या अंग नको देऊ. आमचं काही घेणं नाही तुले. आमच्या तोंडात पाणी नाही टाकलं तर कोणी म्हणत नाही तुले, आम्ही तर चुकूनही म्हणत नाही, पण कमीत कमी मा पोरायले मा नाताईले तर त्रास देऊ नको. हा.
फोन लावतो मी त्याले. हा चालली जाय, तर सासरे तुला नेऊन देतात. ती काय भाकरी तोडतं का आमच्या? हा दिल्या कर माय उपाशी. हा जाय दादी गेला माणूस की राहायचो. काही बोलला काही म्हणलं तर जास्त लावू नको पिपाणी स्वतःचीच. जशी बाई बनून राय जरशी. हा आणि चुकतोच होय, असंही नाही की चूक त्याची आहे आणि तो तुले बोलून राहिला, तू चुकतहीच आहे तर दोन शब्द ऐकून घे जरशी. आणि मा बाप मा बाप मा भाऊ मा भाऊ पिपाणी वाजू नको फुकटची. हा बोलला काही तर ऐकून घे.
हो आई, आई तुमचे लय उपकार होतील. बाबाला म्हणा फक्त एकदा नेऊन द्या, ते ते समजावून सांगा. मी आता डबल चुकतच नाही आई, मी डबल काहीच तुम्हाला चान्सच देत नाही बोलायचा. मी आता कोणाच्याच नादी लागत नाही आई, दादाच्या नाही ना बाबाच्या नाही ना कोणाच्याच नाही. माय लेकरं माझ्या संसारच माझ्यासाठी चांगला आहे, बाकी कोण नाही, मला काही घेणं नाही कोणाचं. आई एवढं करा फक्त बा, सकाळपासून मला काहीच मन नाही लागून राहिलं. माझ्या लेकरं शाळेतून आलं अशी कुठे थांबलीशील, काय जेवलीशील, मला काही सुचून नाही राहिलं. मी आता त्याला काही म्हटलं ना, काही म्हटलं तरी मी काहीच नाही म्हणत. मी सगळं ऐकून घेतो, मी सगळं करतो आई, तुम्ही म्हणता सगळं तसंच करतो आई. फक्त मला एकदा एकदा त्याला सांगा आणि एकदा एकदा मला बाबाला म्हणा ते नेऊन द्या. मी तुमचे उपकार जन्मात नाही विसरणार आई.
का हा सासूचे कोणते सुनेवर उपकार होत असतात का? अहो तो संसार का मला काही नाही का? मालेकाचा जीवन आहे ना, मालेकाचा तोला जीव आहे, मला का कळत नाही? तुला का माहित नाही? पण तुला ते टिकवता आलं नाही ना. हा त्यात अतिची माती करून टाकली. तुला तर वाटलं ऊस गोळ आहे, आता मुळा सकट खाऊ का उपटून खाऊ आणि कसं करून कसं नाही. हा ते आणि त्याले हातचं धरलं, एवढं हातचं धरू नाही म्हणलं माणसाले. कितीही माणसाचा जीव असला तरी एवढं हातचं धरू नाही. त्याले बी त्याची काही इज्जत असते, त्याले बी त्याची काही स्वाभिमान असते. हा त्या निरा मग पोराले पायातले खेटर समजलं ना, बस म्हटलं की बस, उठ म्हटलं की उठ. हा तो काय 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 का लुलू पुलू दिसला का तुले? हा पाय ना जर असं ना कळ फिरला तर काय गती झाली तुई. हा याच्याहून जसं भांडेव आता. हा भांडेव तो होय म्हणूनच ती ठाकूरकी आहे सारी, नाही तर कोणी होंगत नाही तुले. एवढं ध्यानात ठेवजो, माणसाच्या पैस बाईची इज्जत असते, बाईची ठाकूरकी असते. म्हणून माणसाला काही अरत करू नये, माणसाचा काही अपमान करू नये. हा त्याची इज्जतच करा. तू करते ना तू. हा महापोरग तर तुला त्रास देत होतं, काही वाईट वागत होतं तर मी म्हणत होती नको करू, पण तो तो करते काय? त्याचा उलसाक तरी त्रास आहे का तुले? हा माझ सबन तो तुमच्यासाठी करते ना, रुपयाचा खर्च नाही मा लेकाचा, काही सबन पैसा तुमच्यावर उधळते तो. हा आणि तरी बी तुम्ही त्याची इज्जत ना करत. काय होणार मग आता तुली माय बाई? हा आता म्हणतो मावर उपकार होती, पावर काय उपकार करू? माय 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 नातू आहे गुणास आहे. हा माय नाताईसाठी, हा मा पोराच्या संसारासाठी आम्ही सारं सहन करतो. हा पण तू बी कर म्हणतो माय बाई, नको आमचं काय करू, पण तुला स्वतःच तरी कर. मला काय लय चांगलं वाटून राहिलं का? का तर सासऱ्याला बरं वाटून राहिलं? हा शांता मावशीचा फोन आलता म्हटलं, ते तेच म्हणे तिले पाय घरी जाऊन गमून नाही राहिलं तिले. हा.
तर हे पाय तुला नेऊन देतात ते. आणि साजरी राय माय बाई, आणि साजरं कर माय बाई. हा एवढं कर पाय, लेकराची अरद नको करू ना पोराची अरद नको करू. हा काही बोलला तर ऐकून घे, काही तू अंगाला भोका नाहीत पडत. लोकांच्या घरी जाऊन पाय, जगात पाय जरा बायाची किती अरद आहे, ते कसे जीवन जगतात तरी बी कसे साजरा राहतात. तुले तर माय बाई निरा सारं फुलातच आहे ना, तरी बी तुले टिकवता नाही आलं. जाय कर तयारी, भरतोय सामान का आहे ते, आणि जाय संध्याकाळी. आज नेऊन देतात तुले ते संध्याकाळी तर ते. हा सकाळून लग पोचता मग तुम्ही दोघं सासू सासरे आणि तू जाय. आणि हे पाय साजरी राय, आणि फोन करत जाय आम्हाला. आणि हे पाय तो काही बोललाही तरी पाय धरून राहायचं तीच, नाही तर बस मग मला सांगू नको. ते मलाच पोरगा आहे, मा वैकीचा आहे ते, घेईन घेईन डोक्षार नापटून देईन तर तोंड नाही पाहिन, त्यातलाच आहे तो. तोलाच हाती आहे, त्याला कसं थंड करावं, कसं त्याला शांत करावं, त्याला कसं कसं प्रेमानं गोंडाव, हा एवढं तर आलं पाहिजे. तेवढ्याच्या तर पटाईत आहेस तू. हा जाय माय बाई, तू तर तीच साजरी आहे. आमच्याजवळ किती आम्हाला दोन्ही टाइम त्या गरम खाऊ घातलं तर आमचं काही पोटात सुनं नाही होत माय. मा नाताईलेच करत जाय, मा पोराला खाऊ घालत जाय, आणि तू बी साजरी राय, स्वतःच्या संसाराचा हित पाळत एवढं कर. हा अहो बाई, स्वतःचं पा, स्वतःचा संसार पा, स्वतःचं हित समजलं पाहिजे. हा मोठेपणा करून मोठेपणा करून काही फायदा नसते. मोठेपणा करून कोण नाही येत बाई, इतकाला मोठेपणा केलाच वे. हा आता आहे काय बाप आहे माग का भाऊ आहे तो पाठीशी? हा असे नसतात जगात माय बाप, मी स्पष्टच म्हणतो, असे नसतातच तुला माय बापावानी. तोय मायले नाही, तुला आईले मी दोष नाही देत, त्या बाईचा काय दोष नाही. हा वाटे मला आज लोक की तो मायनं काय शिकवलं तुले, पण तो मायनं तुला सबन शिकवलं, तूच नाही शिकली, बापाच्या वळणावर गेली. आता आता मी बोलल्याशिवाय राहत नाही, तर बापाचीच वागणूक शिकवण चुकीची आहे, तो भावाली न तुली. म्हणून म्हणतो स्वतःच्या संसारात पाय, बापाला नको पाहू ना भावाला नको पाहू, स्वतःचा संसार पाय जरासा.
आई आई तुमचे खरंच खूप उपकार झाले, खरंच खूप. त्यांना फक्त एकदा समजावून सांगा, आता मी डबल कंप्लेंटचा चान्सेस नाही येऊ देत. आई मी आता तुम्हाला एकदम चांगलं बनवून दाखवतो. आई माझं सगळं लक्षात आलं, खरंच सगळं लक्षात आलं. आई तुमचे खूप उपकार झाले. मी तुम्हाला कधी कधी चांगलं नाही पाहिलं, कधी जीव नाही लावला, तरी तुम्ही माझा किती विचार करता आई. खरंच मी खूप चुकले, मला माफ करा.